नमस्कार सर्वांना. आज होती आद्या माझ्यासोबत घरी, कारण उत्करचं होतं पेपर, आद्याला होती सुट्टी. आम्ही मायलेकीनी घरचे कामं आटपवले, मस्त जेवण केलं आणि मग गेलो शॉपमध्ये. शॉपमध्ये गेल्यानंतर आम्हाला एका दादाकडे जायचं होतं हवनीला, त्यांच्या इथं हवन होती, म्हणून मग आम्ही शॉपमधूनच हवनीला गेलो. आणि मग घरी आल्यानंतर आद्याचं थोडं पेपरचा अभ्यास घेतलं, अभ्यास वगैरे झालं. उत्कर्षसुद्धा स्कूलमधून आलं आणि आज आहे माझ्याकडे चर्चा बैठक. चर्चा बैठक आहे म्हणून आज इकडे नाश्त्याची तयारी होती. तर नाश्त्यामध्ये मी चिवडा बनवणार होती, म्हणून दुपारीच हा काम करून घेतली. म्हटलं चला आता वेळ आहे माझ्याकडे सुद्धा आणि मुलंही घरी होते. आद्याचं थोडं अभ्याससुद्धा घेऊन बसली, कारण तिचा आहे मग पेपर. तर म्हटलं आधी पेपरचा अभ्यास कंप्लीट करू. ते वगैरे झालं आणि मग मी छान इकडे असा चिवडा तयार केली, कांदा मिरची चिरून घेतली आणि मग माझ्या इकडे नाश्ता तयार झाला. त्याच्यानंतर मुलांनी नाश्ता केलं, जेवण केलं आणि मुलं गेले ट्युशनला, कारण मुलांची सुद्धा 4ची ट्युशन राहते. मुलं ट्युशनला गेल्यानंतर सर्व घरचे कामं आटपवली. बाय सर्वांना, भेट.